श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला सगळ्यांना ग्रीन स्टोन हवा होता आणि तो आता आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. आता याचे फायदे काय काय आहेत, तर हा जवळ तुम्ही ठेवलात की तुम्हाला शेअर मार्केट असेल, तुमचा कोणताही व्यवसाय असेल, नोकरी असेल, कोणत्याही व्यवसायात यश येईल. ह्याचे मागे एक सिम्बॉल आहे आणि पुढं 3 नंबर आहेत जे मॅजिकल नंबर आहेत. 808, 520, 741 जे लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपण देतो ते नंबर आहेत. आणि हे ग्रीनस्टोन आहे, खूप सुंदर याचे फायदे आणि रिझल्ट्स आहेत. नुसता हा खिशात, पाकिटात, तिजोरीत तुम्ही कुठेही ठेवू शकता. तुमच्या भावाला, बहिणीला किंवा कुणाला गिफ्टही करू शकता. असे हे आहेत. हे तुम्हाला लवकरच मी अजून जास्त प्रमाणात मी याचा माल ठेवणार आहे आणि ज्यांना हवे त्यांनी लवकर लवकर बुक करा, कारण आत्ता मी फक्त 50 पीस मागवलेले आहेत. आणि ओरिजिनल क्रिस्टल आहे हा, याचा फायदा खूप चांगला इफेक्ट होतो. लक्ष्मी माता आपल्याकडे खेचली जाते, शेअर मार्केटमध्ये फायदा होतो. शिवाय तुमचे लक फॅक्ट जे म्हणतो आपण, अडकलेला पैसा, कर्ज, या सगळ्यासाठीच हे खूप महत्त्वाचं आहे. तर ज्यांना ज्यांना हवं त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर लगेचच व्हॉट्सअप करा आणि ऑर्डर करा.